बायकोला नांदू देत नाही या कारणावरून मारहाण, चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल. माण तालुक्यातील आंधळी येथील पुलावरून टाकेवाडीहून मलवडीकडे जात असलेल्या युवकाला अडवून चार जणांनी लाकडी काठी, दगड व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात गंभीर दुखापतीसह शिवीगाळ व दमदाटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी सोमनाथ नारायण ठोंबरे, वयवर्ष एकोणतीस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा यानं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी रमेश विठ्ठल कोळपे, विशाल कैलास दडस, लालासाहेब आनंदराव दडस व गणेश कैलास दडस, सर्व राहणार टाकेवाडी, तालुका माण यांच्या विरोधात बी एन एस कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की दिनांक पाच जुलै रोजी सायंकाळी पावणे सातच्या सुमारास सोमनाथ ठोंबरे आंधळी पुलावरून जात असताना आरोपी रमेश कोळपे यानं तू माझी बायको का नांदू देत नाहीस या कारणावरून वाद घालत त्याच्या हातातील लाकडी काठीनं ठोंबरे याच्या पाठीवर आणि हातावर मारहाण केली. त्यानंतर विशाल दडस यानं दगडानं डोक्यावर मारून गंभीर जखमी केले. इतर दोन आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ व धमकी दिली. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार पी हंगे तपास करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.